नमस्कार, स्वागत आहे तुमचं Nisha's home किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत ना खूप झटपट आणि खूप टेस्टी मेथीच्या ज्या वड्या असतात ना, एकदम वेगळ्या पद्धतीने आणि एकदम हटके. तर एकदा तरी ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओत ना शेवटपर्यंत स्किप न करता बघा. हे मेथी वडेत ना खूप छान भन्नाट आणि टेस्टी चव लागतात बरं का. या प्रकारे जर बनवलेत ना खूपच भारी लागतात. तर ना एकदम साधे सोपे सरळ पद्धतीने बनतात हे वडे आणि तेवढे टेस्टी पण लागतात. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. तर इथे येत ना हे बघा, आता लसण घेतला आहेत मी. लसण येत ना छान असा गावठी लसण घेतला आहेत मी आणि तो येत ना आपल्याला कुटून घ्यायचा आहे. आता कुटून का घ्यायचं आहे माहिती का? याच्यासाठी घ्यायचं आहेत ना आपल्याला कुटून की आपल्याला दरदरी पेस्ट पाहिजे याची, म्हणजे असं बारीक वगैरे नको आहे म्हणून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळणार नाही आहे. आणि ना एक दुसरं कारण हे पण येत ना की याची चव पण येत ना, जे आपण खलबत्त्यामध्ये किंवा असं सिलवट्टा म्हणू आपण, पाटा म्हणू, त्याच्यावरती जर आपण असं वाटून घेतलं ना त्याची चव अगदी वेगळी आणि भन्नाट चव लागते. तर म्हणून येत ना मी इथं खलबत्त्यामध्ये कुटायला घेतले. तुम्ही मिक्सरमध्ये जरी घ्यायचं असेल तर चालतंय, पण मग करायचं काय आहे ते ना प्लस मोडवरती म्हणजे असं येत ना थोडंसं दरदरी आपल्याला ते पेस्ट करून घ्यायची, जास्त बारीक नाही करायचं. आता येत नाही इथं कुटून झालेत आपल्या खलबत्त्यामध्ये आणि ते खलबत्त्याच्या मुसळीला वगैरे लागलेले आहेत ना ते पण चमच्याने आपल्याला काढून घ्यायचे आहेत, कारण भरपूर सारा असं लसण वगैरे लागलेला असतो. आणि त्याच्यामध्ये आपण आहेत ना अद्रक पण थोडंसं कुटून घेतलेत. आता तुम्हाला अद्रक जर कुटायचं नसेल ना तर तुम्ही ना किसणीने असं किसून पण घेऊ शकतात, पण याच्यामध्ये ना अद्रक आणि लसण आहे ना एकदम छानपैकी असं मिक्स होऊन जातं. म्हणून आहेत ना छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, कापून घ्यायचे अद्रकचे आणि मगच कुटून घ्यायचे. आता इथे ना एक प्लेट घेतली आणि प्लेटमध्ये ना सगळं साहित्य मला इथं घ्यायचं आहेत, म्हणून येत नाही ह्या वाट्या मी इथं ठेवून घेतल्या आहेत. आणि त्या वाटीमध्ये ना आता ही लसण आणि अद्रकची पेस्ट आहेत ना, जी दरदरी पेस्ट आहे ती मी याच्यामध्ये काढून घेतली आहे. आणि छान मस्तपैकी ही पेस्ट वगैरे काढून घेतली का इथे आहेत ना आपल्याला ही भाजी घ्यायची आहे. भाजी याच्यामध्ये काढून घेतलीत ना की अगदी अशी म्हणजे आहेत ना शेंडा शेंडा घ्यायचा आहे फक्त, त्याचे ते काड्या वगैरे असतात ना ते घ्यायच्या नाही. आता मी काय केलं इथे आहेत ना ह्या परातीमध्ये घेतली जेवढी ह्या म्हणजे थोडी थोडी आधी घेतलीत मी, कारण थोडी थोडी घेऊनच आपल्याला आहेत ना आधी अशी कापून घ्यायची भाजी, म्हणजे आहेत ना पटकन कापली जाते आणि छान पण अशी बारीक पण होते. तर ह्या प्रकारे आहेत ना मी ही सगळी भाजी आहेत ना इथं अशी कापून घेत होती. आता हे बघा, ह्या परातीमध्ये मी घेतलीत ना तर मला ती परत छोटी वाटत होती, मला जास्त चांगलं कापता येत नव्हतं त्याच्यामध्ये. मग मी काय म्हटलं तर आपण इथं मोठ्या परातीमध्ये मी ट्रान्सफर करून घेणार आहे, पण त्याआधी तुम्हाला दाखवते मी. हे बघा असे शेंडे वगैरे घेतलेत मी, असे बारीक बारीक शेंडे घेतलेत, असेच बारीक बारीक घ्यायचीत आपल्याला. आणि अजिबात पण त्याच्या त्या अशा काड्या वगैरे असतात ना, ते देठ वगैरे असतात ते घ्यायचे नाहीत आपल्याला, ते यूज नाही करायचे. म्हणजे त्या वड्या जे आपण जे वडे बनवतो ना ते एकदम छान आणि मस्तपैकी भन्नाट टेस्ट लागते आणि खूप मस्त असे बनवून तयार होतात. तर हे बघा आता मी इथनं ह्या परातीमध्ये इथनं हे घालून घेतलेत. आता हे इथनं छान असं घालून घ्यायचं. याच्यामध्ये इथनं जर समजा पानं वगैरे जर आले असे पिवळे वगैरे तर ते काढून सगळे बाजूला टाकायचे आपल्याला, ते पिवळे पानांचं इथे यूज करायचं नाही आपल्याला. आणि छान इथनं अशी चाकूने किंवा तुम्हाला जसे पण ज्या पद्धतीने तुम्हाला बारीक कापता येईल ना तशी कापून घ्यायची ती व्यवस्थित मस्तपैकी. तर ह्या प्रकारे ना मी छान अशी बारीक सगळी ही मेथीची भाजी इथनं कापून घेतली हे बघा. आणि आता इथनं ही अशी कापून घेतल्यानंतर एकदम बारीक कापायची बरं का. अशी बारीक कापून घेतल्यानंतर इथनं जी अद्रकची पेस्ट आपण करून घेतली होती ना ती अद्रकची पेस्ट इथनं याच्यावरती घालून घ्यायची आहे. तर जेवढी कापून तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या, तुम्हाला किती क्वांटिटी घ्यायची आणि त्यानुसार तुम्ही इथनं ही पेस्ट वगैरे आपल्याला घालून घ्यायची व्यवस्थित. आता ही अद्रकची पेस्ट झाल्यानंतर इथं किचन किंग मॅजिक मसाला आहेत ना तो थोडासा अर्धा चमच घेतला आहेत मी. आणि सफेद तीळ घेतलेत. सफेद तीळ आहेत ना चव पण भारी लागते आणि दिसायला पण भारी दिसतात. आणि इथे ना लाल तिखट घेतले आहेत मी. तर लाल तिखट पण तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार आणि तिखटानुसार घ्या. हळद पण घेतलीत मी. हळद पण याच्यावरती आपल्याला घालून घ्यायची छान अशी. आणि हळद घालून झाली की याच्यावरती आपल्याला चवीपुरतं मीठ पण घालायचं आहे.
आता हे मीठ वगैरे घालून झालं आपलं सगळं व्यवस्थित सेम चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला.
मीठ वगैरे घालून.
तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही मीठ घालून घ्या. आणि इथं आपल्याला पीठ घालायचं आहे. आता इथं पीठ आहेत ना आधी मी डाळीचं पीठ घालून घेतले 2 चमच. आणि 2 चमच पीठ आहेत ना आपल्याला इथं डाळीचं पीठ असतं ना जे चणा डाळीचं पीठ ते 2 चमच आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या, तुम्हाला कोणतं पीठ जास्त लागतं तुम्ही कमी जास्त पण पीठ करू शकतात. पण आहेत ना पीठ इथं 4 चमचच आपल्याला घालायचं आहे. म्हणजे काय होतं त्याचं जे बँडिंग असतात ना ते एकदम छान होतं आणि म्हणजे मस्त त्याची चव वगैरे पण लागते आणि जेवढं आपल्याला गरज आहेत ना तेवढंच होतं ते. तर त्याच्यामुळे ना तुम्ही हे 4 ते 5 चमच पीठ घ्या, पण तुम्हाला कोणतं किती घ्यायचं आहेत ना ते तुमच्या मनावर आहे, तुमच्या टेस्टवरती आहे. तर छान आहेत ना हे सगळं एकजीव करायचं आहे आपल्याला. हे बस व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. मिक्स करून घेतलं आधीच ना हातानेच पूर्ण कुस करून घ्यायचं आहे, म्हणजे याचं पाणी होईपर्यंत. जेवढं ते मेथीचं पाणी आहेत ना ते मेथीच्या पाण्यानेच आपल्याला ना हे सगळं मिश्रण आधी असा गोळा करून घ्यायचं आहे आपल्याला. गरज पडली आपल्याला तर थोडंसं पाणी याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे, नाहीतर घालायची गरज नाही. आता छान असं आहेत ना मी मळून घेतलंय आणि त्याच्यामध्येच कुसभरून घेतलंय बरं का. आणि अगदी वाटलं मला थोडंसं तसं हाताला पाणी लावून फक्त घेतलंय. आणि ह्या प्रकारे आहेत ना आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. आणि पीठ मळून झालं की असे गोळे करून घ्यायचे आपल्याला. हे बघा असे हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे ते चिटकत नाही हाताला आणि छान येत नाही असे गोळे आपल्याला बनवून घ्यायचे. ह्या प्रकारे आहेत ना सगळे गोळे तुम्ही बनवून घ्या. आणि मग नंतर शेवटला लास्टला आपल्याला हे गोळे आहेत ना असे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. ह्या प्रकारे मी सगळे गोळे बघा आता असे करून घेतलेत सगळे सर्व काही. तुम्हाला जर असं चिटकत असेल हाताला तर थोडंसं असं पीठ लावलं तरी पण चालेल. आणि इथनं तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम करून झालं की मग आपल्याला येत ना हे मस्त ब्राऊन होईपर्यंत आहेत ना असे तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा ह्या प्रकारे आहेत ना आपल्याला हे वडे बनवून तयार करायचे. तर खूप छान भन्नाट टेस्ट लागते ह्या वड्याची, एकदा तरी नक्की करून बघा. आणि तुम्हाला आहेत ना ही माझी रेसिपी कशी वाटली, तुम्हाला एकदा थोडी जरी आवडली असेल ना तर तुमच्या माता भगिनींना मित्र परिवारामध्ये आहेत ना शेअर करायला विसरू नका. तर खूपच टेस्टी आणि खूपच भन्नाट इथं आहेत ना ही आपले वडे आहेत ना बनवून तयार होतात. हे बघा आता सगळे वडे आहेत ना मी इथं तुम्हाला बनवून दाखवते. आता मी आधी आहेत ना थोडेसे वडे बनवले होते. आता हे आहेत ना पूर्ण लास्टचा जो घाणा राहिला होता म्हणजे लास्टचे जे वडे राहिले होते ते आहेत ना इथं मी बनवून घेतलेले आहेत आणि हे तुम्हाला आता दाखवते. आणि खूप छान असं आहेत ना ब्राऊन ब्राऊन कलर घ्यायचा आहेत बरं का. आणि एकदम पण असे आहेत ना खूपच असे एकदम लाल पण कडक करायचे नाही, नाहीतर त्याची ना चव बिघडते आणि ते कडू लागतात. म्हणून काय करायचं आहे असे मीडियमच तळायचे आपल्याला, असे ब्राउनिश ब्राउनिश असतात ना थोडे थोडे जो गुलाबी कलर येतो बघा अशा कलरवर आपल्याला तळायचे. तुम्ही असेच पण खाऊ शकतात किंवा याची ना ग्रेव्ही भाजी वगैरे जे आपण बनवतात ना मसाला ग्रेव्ही भाजी तशी पण तुम्ही इथनं हे ते ह्या वड्या टाकून बनवू शकतात बरं का. मी तशी पण भाजी बनवली होती याची आणि असे वडे पण बनवत असते. ते बघा किती छान, बघा किती टेस्टी, खूपच भारी, एकदम मस्त चव लागते, खूपच असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिले म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, मी ज्या पण नवनवीन रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना, तर त्याची नोटिफिकेशन तरी तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण अशा एखाद्या नेक्स्ट छान पारंपरिक नवीन अशा मस्त रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा.